आज कालपासून आमच्या धानोरा कोकाटे येथे गुरुदत्त कोकाटे म्हणून शेतकरी उपोषणाला बसलेला आहे. आज दिनांक 23 आहे, काल 22 होती, आज त्याला 24 तास होऊन गेलेले आहे, तरी प्रशासनाला जाग आलेला नाही आहे. आणि आमच्या एकच मागणी आहे की कंपनीने जे काही काम केलेले आहे बिना परवानगीने, त्या परवानगीने त्याच्यामुळे आमच्या शेतकऱ्याचे अतोनात नुकसान झालेले आहे, ते नुकसान भरपाई मिळण्यात यावी. आणि कंपनीने जे काही बिना परवानगी अतिक्रमण केलेले आहे व बिना परवानगी इलेक्ट्रिकचे पोल या तलावामध्ये टाकलेले आहे ते सुद्धा हटवण्यात यावे. आणि हे सर्व करूनसुद्धा आम्ही आज या इथे jalsamadhi घेण्याचं कारण एकच आहे की प्रशासन 24 तास होऊनसुद्धा आलेलं नाही आहे, कोणत्याही कंपनीचा व्यक्तीसुद्धा आलेला नाही आहे आमच्याकडे, साधं ग्रामपंचायतचे सुद्धा आलेलं नाही आहे. ते आज दिनांक म्हणजे 1 घंट्यापूर्वी येऊन गेले, फक्त काहीच नाही आले आणि बसले आणि चालले गेले. याच्यापेक्षा यांनी काहीच केलेलं नाही आहे. तसंच या प्रशासनाने सुद्धा आमच्यापर्यंत कोणतीही व्यक्ती आलेली नाही, विचारणा केली नाही, काय मागण्या हे सुद्धा विचारणा केली नाही. हे जर आमचे जर मागण्या पूर्ण होत नसेल तर आम्ही आज गुरुदत्त कोकाटेच्या पाठिंबा म्हणून या पाण्यामध्ये उतरलेला jalsamadhi घेत आहे. जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर उद्याला ह्याच पाण्यामध्ये आम्ही पूर्ण jalsamadhi एकदम डुबून जाऊ आणि मरून जाऊ. याच्यापेक्षा या प्रशासनाचा आम्ही निषेध व्यक्त करू शकत नाही, यापेक्षा खालच्या पातळीवर निषेध व्यक्त करू शकत नाही.
आत्महत्या करू म्हणा.